Achalpur येथील अब्बासपुरास्थित अंबापेठ येथील लवकुश चॅरिटेबल ट्रस्ट इसवी सन बाराशे चाळीस या संस्थेचे संस्थापक विक्रमादित्य रमेशचंद्र चुलेट यांनी स्थापन केलेल्या श्री राम मंदिर स्थापनेच्या वतीने दरवर्षी रामलीला रावण दहनाचा कार्यक्रम दसऱ्याला आयोजित करण्यात येतो. यावर्षी देखील रावण दहनाचा कार्यक्रम हजारो राम भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. श्री राम चुलेट महाराज यांच्या अथक परिश्रमाने नियमितपणे चालणाऱ्या कार्यक्रमांमध्ये राम व रावण हे दोन्ही पक्ष वेगवेगळ्या संस्थांतर्फे साकारण्यात येते. रावणाचा कार्यभाग जगदंबा देवी संस्थानकडून संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र शेरकार यांच्या अध्यक्षतेखाली साकारण्यात आला. राम, लक्ष्मण, सीता व रावण, कुंभकर्ण, इंद्रजित अशी वेगवेगळ्या भूमिका कलाकारांकडून साकारण्यात येतात. यावर्षी रावणाची वेशभूषा अभिजित गाटबैल यांनी साकारली असून लक्ष्मणाची वेशभूषा श्याम मांडेकर तर सीतेची आनंद घाटे यांनी साकारली होती. तर दुसरीकडे रावणाची भूमिका गोलू हेडाऊ, कुंभकर्णाची भूमिका राम हेडाऊ तर इंद्रजित म्हणून बजरंग भुसारे यांनी सांभाळली. हा कार्यक्रम पार पडत असताना हजारोंच्या संख्येने नगरवासियांची उपस्थिती असल्यामुळे नगरपालिकेचे मोलाचे सहकार्य लाभत असते. तर सुरक्षिततेचे काम सरमसपुरा पोलीस विभागाने सांभाळल्यामुळे रावण दहनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने पार पडला. अंबापेठ नागरिकांचे या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने आयोजनांमध्ये सहकार्य होत असल्यामुळे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.